जय श्री कृष्ण मित्रांनो, आज आहे 26 जानेवारी आणि आज आपण लातूरातील कलेक्टर ऑफिस इकडचं जे झेंडावंदन आहे ते झेंडावंदन कसं साजरा करतात ते आपण आज बघूया. तर सकाळचे वाजलेत 7 आणि मी घेतो सध्या चहा. आणि तर आता चहा वगैरे झालेला आहे माझा, आता मी निघतो कारण की उशीर झाला आहे. बहुतेक 7-7:30च्या दरम्यान झेंडावंदन होत असतो, मला पण काय तेवढं एक्झॅक्ट टायमिंग माहीत नाही आहे. तर चला निघूयात. तर आता मित्रांनो मी पोचलो आहे कलेक्टर ऑफिसच्या ग्राउंडला. इकडे पोहोचल्यानंतर मला माहीत पडलं की 8:05 झेंडावंदन होणार आहे. थोड्याच वेळात झेंडावंदन होईल. कलेक्टर मॅडम अजून आलेले नाही आहेत. आणि हे जे तुम्ही बघत आहात हे जिल्हाधिकारी कार्यालय म्हणजेच आपलं कलेक्टर ऑफिस लातूर कलेक्टर ऑफिसची ही इमारत आहे. आणि ही सगळं पूर्वतयारी, झेंडावंदनची पूर्वतयारी चालू आहे सध्या ग्राउंडमध्ये. या ठिकाणी झेंडावंदन होणार आहे. आणि बघू शकता आता बँड पथक जे आहे हे या ठिकाणी आलेलं आहे. लगभग चालू झाली आहे, म्हणजे थोड्याच वेळात जिल्हाधिकारी मॅडम म्हणजे आपल्या कलेक्टर जे आहेत लातूरच्या ते थोड्याच वेळात या ठिकाणी येतील. आणि हे बघा, हे पोलीस जे आहेत ते आपल्या ड्रेस कोडमध्ये आलेले आहेत आपल्या तिरंग्याला सलामी देण्यासाठी. हे जे पथक आहे ते इकडे आलेले आहे. सध्या माझ्या मोबाईलमध्ये बॅकग्राऊंड म्युझिक चालू आहे, त्याच्यामुळे मी नंतर आवाज टाकलेला आहे. या ठिकाणी हे जे दिसतंय तुम्हाला हे साऊंड चालू आहे, पण ते कॉपीराईट येण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे मी काही ते दिला नाही, नंतर आवाज त्याच्यामुळे टाकलेला आहे. या ठिकाणी झेंडावंदन होणार आहे, थोड्याच वेळात येतील कलेक्टर मॅडम. पूर्ण तयारी चालू झाली आहे. सकाळचा सूर्य पण तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. आणि हे बघा, मी या ठिकाणी सकाळचं वातावरण खूपच रम्य वाटत होतं.
तिकडे जे साऊंड चालू होते त्याच्यामुळे पण वातावरण खूपच छान वाटत होतं. पण ते जे कॉपीराईटचा जो विषय आहे यूट्यूबवरती, त्याच्यामुळे मी तो जो बॅकग्राऊंड म्युझिक आहे म्हणजे संगीत जो पाठीमागे चालू आहे तो मी टाकू शकलो नाही. आणि आजचा हा जो प्रजासत्ताक दिन आहे, हा प्रजासत्ताक दिन आपण का साजरा करतो, तर आजचा हा 75वा प्रजासत्ताक दिन आहे, म्हणजेच अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिन. आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला, पण त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 28 ऑगस्ट 1947 रोजी मसुदा समितीची स्थापना झाली. या समितीने दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधानाचा स्वीकार केला व 26 जानेवारी 1950 रोजी संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. या दिवसापासून आपला देश स्वतःच्या संविधानानुसार चालू लागला. म्हणून आपण 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. हा प्रजासत्ताक दिन बद्दल जो माहिती दिली हे बहुतेक जणांना माहिती नसेल, म्हणून मी आता तुम्हाला सांगितली. आणि हे पाठीमागे बघू शकता, पूर्ण तयारी झालेली आहे. आता थोड्याच वेळात कलेक्टर मॅडम येतील अशी लगबग चालू झालेली दिसते पाठीमागे. आणि सगळे आपल्या आपल्या पोझिशनमध्ये थांबलेले आहेत, दिसत आहे तुम्हाला पण. हे बघा मित्रांनो, कलेक्टर मॅडमची गाडी आलेली दिसते आपल्याला. थोड्याच वेळात आता झेंडावंदन होईल, कारण मॅडम आलेले आहेत.
राष्ट्रीय ध्वज को सलाम देंगे. राष्ट्रीय सलाम सलाम है.
परेड! बाजू! परेड!
शासनाकडून प्राप्त झालेल्या सूचनेनुसार नंतर आम्ही सर्वांनी तंबाखू विरुद्ध शपथ घेतली, ती अशी. नंतर थोड्या वेळाने कलेक्टर मॅडम खाली उतरल्या आणि जे काही नागरिक परत तिकडचे जे अधिकारी वगैरे होते त्यांच्याशी भेट घेतली मॅडमनी, सगळ्यांना नमस्कार केला, प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या आम्हाला सर्वांना आणि एक छोटीशी भेट आमच्यासोबतही घेतली त्यांनी आणि तसंच पुढे निघाल्यात मॅडम. तर मित्रांनो, झेंडावंदन झालेला आहे खूप छान असा आणि कलेक्टर मॅडमच्या हस्ते झेंडावंदन हा कार्यक्रम झालेला आहे. आता मॅडम बहुतेक क्रीडा संकुलला जातील. झेंडावंदन झाल्यानंतर कलेक्टर मॅडमनी सगळ्यांसोबत एक एक फोटो सेल्फी वगैरे घेतल्या. सगळे खूप खुश होते कारण की मॅडम खूपच फ्रीली आहेत, एकदम फ्रँक आहेत. कारण मी पण मॅडमशी पहिल्यांदाच एवढ्या जवळून भेटलो आणि फोटो सेशन वगैरे खूप छान झाला या ठिकाणी. मी सुद्धा नंतर मॅडमसोबत एक सेल्फी घेतला. खरंच मॅडमचा स्वभाव खूपच छान वाटला मला पहिल्यांदा भेटून. आणि त्याच्यानंतर पोलीस मित्रांसोबत पण एक छानपैकी एक छोटासा व्हिडिओ घेतला.